श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी शेटफळ परिसरात हायवे टच आहे भक्तांनो. मनोहर भाऊ डोंगरे, शेटफळ, तालुका मोहोळ या ठिकाणी आहे. आपण आलोय, थोड्याच वेळात आता आरती होते. बोला जय बाळूमामा.
Hello hello.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, शुभ गणपती बाप्पा.
झाला अवतरले संत अक्कड गावाला कल्पनी त्यांनी चमत्कार केला तशी ते दर्शन भोजन काढिला.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळो तुझ रामा, जय देव जय देवा.
मोठ्या
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळो तुझ रामा, जय देव जय देवा.
अवघड पाणी पाजता प्रसन्न आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळो तुझ रामा, जय देव जय देवा.
मामा रक्षिते देते श्रीगण मामा संतान देते कन्या रोजाला औषध होते भंडाऱ्याचा महिमा वरणाला दिले.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळो तुझ रामा, जय देव जय देवा.
पृथ्वी तलावर मामाची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता अदमा पुरुषेत्र समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, अरे देव वाळो तुझ रामा, जय देव जय देवा.
आलिंगन आनंद पूजन भवे भवानी नमः नमः तमेव माता पिता तमेव तमेव बन्धु सखा तमेव तमेव विद्या तमेव देव तमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोति यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे सुधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे राम हरे मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री हस्तिनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, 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 नावाने.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले. जय बाळूमामा. जय बाळूमामा. बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले. बाळूमामांच्या शेळ्या नावानं चांग भले. बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी संजय मनोहर डोंगरे यांच्या शेतात शेटफळ तालुका मोहोळ या ठिकाणी आहे. आता जस्ट आरती झाली. बोला जय बाळूमामा, जय बाळू. जोरात बोला की. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
गारगोटी गावापाशी आत्मापूर ते नांदतो बाळूमामा देव, बाळूमामा देव.
भगवान की जय, की जय. चांग भले, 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 चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नं.17 मधील आता आरती झाल्यानंतर ही अशी मेंढी माऊली शेतात चरायला निघाली बघा. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. जय गोमाता. 17 नंबर मधली देशी खिलार गाय बघा. जय बाळूमामा. ही पालखी पुणे सोलापूर हायवेवर शेटफळ, तळमालकाचं नाव आहे संजय मनोहर डोंगरे. हायवे टच पालखी आहे, 17 नंबर पालखी. हे आमचे थिटे मामा, जय बाळूमामा. उमरेगावचे थिटे मामा, मोडलिमचे आपले केदार, केदार. जय बाळूमामा. निघाले मेंढके बघा आता शेतात. येतो. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळू. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. ही 17 नंबर पालखीमधील मेंढी माऊली निघाली शेतात चरायला. जय बाळूमामा. जय जय बाळूमामा.
जय मेंढी माऊली आदेश. जय मेंढी माऊली, जय जय मेंढी माऊली आदेश, जय मेंढी माऊली. सर्व मेंढके बंधूंच्या आज अंगात मध्ये कागद आहेत पावसामुळं. कुठून दिले?
आदमापूरवरून आले.
आदमापूर्ण.
हा.
कारभारींनी दिलं?
कारभारीनं आणलं जाऊन.
सगळ्या मेंढक्यांना.
मेंढक्याला असं आणलं.
बर बर, पाऊस आला तर काय त्रास नाही.
टेन्शन नाही.
जय बाळूमामा.
कारभाऱ्याचा.
जय बाळूमामा. लहूदादा लेंगरे या 17 नंबर पालखीतील कारभाऱ्यांनी बघा सर्व मेंढक्यांचं नियोजन केलेलं आहे. पाऊस आला तर पावसाळी कागद घालून मेंढके बंधू असं शेतामध्ये मेंढ्या चारण्यासाठी निघाले आहेत. बोला जय बाळूमामा.